नमस्कार, मी गिरीश गायकवाड. एक शून्य शून्य सावधान महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. दोन दिवसांपूर्वी कोल्हापुरात आईनं दोन चिमुरड्यांवर पेट्रोल ओतून मग स्वतः आत्महत्या केली. या घटनेला चोवीस तासही लोटले नाही तर सोलापुरात आईने दोन चिमुरडींना विष देऊन ठार मारलं, मग स्वतःही आत्महत्येचा प्रयत्न केला. आता पेशानं सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या पित्यानं पत्नीची हत्या करून तीन चिमुरड्या मुलांचा गळा चिरून त्यांची निर्घृण हत्या केली आहे. या घटनेनं समाज मन सुन्न झालंय. माथे फिरूबाप फरार आहे. पोलीस त्याचा चौतर्फा तपास करतायत. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर पिता बनला हैवान, बेरोजगारीनं बेजार तीन चिमुरड्यांवर वार. संसारात रोजची कुणकुण, पत्नीचा निर्घृण खून. बंद घरात चार हत्याकांडाचा थरार, खुनी पती फरार. हत्येचा व्हिडिओ व्हॉट्सअप करून आत्महत्येची धमकी. राजधानीत इंजिनियर डॅडी बनला किलर डॅडी. हे फोटो पहा. या गोंडस चिमुरड्यांचे फोटो ज्यांनी ज्यांनी पाहिले त्या सगळ्यांचं काळीज पिळवटून निघालं. एकाच घरात या तीन गोंडस मुलांची हत्या झाल्याची बातमी कानावर पडताच तळ पायाची आग मस्तकात गेली. चार वर्षाची एक मुलगी आणि सहा वर्षांची ही दोन जुळी मुलं पित्याच्या सैतानी कृत्याला हकनाक बळी पडली. ज्या मुलांना पित्याचा लळा लागला त्याच मुलांचा या महाविकृत पित्यानं गळा चिरला आणि निर्घृण हत्या केली. हत्येपूर्वी या माथेफिरून मुलांची आई आणि नात्यानं स्वतःची पत्नी असणाऱ्या अंशू बालीची ही निर्घृण हत्या केली. घडल्या घटनेनं परिसरात संतापाची लाट उसळली आहे. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार एकोणीस, वेळ मध्यरात्री तीन वाजता, ठिकाण इंदिरापुरम, delhi. घटना राजधानी दिल्लीतील याच इंदिरापुरममध्ये घडली. हा भाग गाझियाबादमध्ये येतो. एकाच कुटुंबातील चौघांची निर्घृण हत्या झाल्यानं नातेवाईकांना, मित्रांना धक्काच बसलाय. रविवारी सकाळी सहा वाजता आरोपीने एक व्हिडिओ आपल्या फॅमिली व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून पत्नी आणि मुलांच्या हत्येची माहिती घरच्यांना दिली. यानंतर स्वतः आत्महत्या करण्यासाठी जात असल्याची धमकी दिली. कुटुंबियांनी ही माहिती तातडीनं पोलिसांना दिली. पोलीस आणि फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झाले तेव्हा आतला नजारा पाहून त्यांच्याही पायाखालची वाळू सरकली. घरातील सर्व सामान अस्तव्यस्त होतं. प्राथमिक तपासानंतर समजलं की कौटुंबिक वादातून सॉफ्टवेअर इंजिनियरनं पत्नी आणि तीन मुलांची झोपेतच असताना चाकू खुपसून हत्या केली आणि मग घराला बाहेरून कुलूप लावून फरार झाला.
तो पता चला शाम को साढ़े सात बजे उसके साले आए थे, उसने खुलवाया गया तब मालूम हुआ।
क्या बताया साले ने?
साले ने बोला उसको व्हाट्सएप पर भेजा था
क्या भेजा था?
कि मैं सारे परिवार को मार दिया हूँ, मैं भी अब सुसाइड करने जा रहा हूँ।
आरोपी सुमितचा मोबाईल बंद असून पोलीस आता अधिक तपास करतायत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सुमित फ्लॅट क्रमांक S S one seventy five B मध्ये बत्तीस वर्षीय पत्नी अंशू बाला, चार वर्षाची मुलगी आणि दोन जुळ्या मुलांसोबत राहत होता. शनिवारी मध्यरात्री तीनच्या सुमारास सुमितनं पत्नी आणि तिन्ही मुलांची चाकू खुपसून हत्या केली आणि इथून पळ काढला.
सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे आरोपी सुमित हा पेशानं सॉफ्टवेअर इंजिनियर होता. बंगळुरूमध्ये कामाला होता. त्याची पत्नी अंशू एका शाळेमध्ये शिक्षिका होती. जानेवारीमध्ये अचानक सुमितची नोकरी सुटली आणि सुमित हा वेडा पिसा झाला. याच कारणातून त्याचे आणि पत्नी अंशूमध्ये वारंवार खटके उडू लागले. मात्र कौटुंबिक वादाचा सगळ्यात मोठा फटका हा तीन गोंडस चिमुरड्यांना बसला, ज्यांचा कोणताच दोष नव्हता. पित्याच्या सैतानी कृत्याने एक हसतं खेळतं कुटुंब क्षणात उद्ध्वस्त झालंय.
एक पति ने अपनी पत्नी और बच्चों की हत्या कर दी है. मौके से तीनों की डेड बॉडीज को लेकर मॉर्चरी पोस्टमार्टम के लिए भेज दिया गया है. परिवार से कुछ ऐसी जानकारी मिली है, हम वो वीडियो अभी मंगा रहे हैं, उसको देखते हैं.
आठवड्याभरातील ही तिसरी घटना आहे. कोल्हापुरात आईनं दोन मुलांना पेट्रोल ओतून जाळलं आणि मारलं, स्वतःही आत्महत्या केली. सोलापुरात आईनं दोन मुलींवर विषप्रयोग करून आत्महत्येचा प्रयत्न केला. आता राजधानीत पित्यानं मुलांची आणि त्यांच्या आईची हत्या केल्यानं कुटुंब व्यवस्थेचा हा खुनी चेहरा जगासमोर आलाय, ज्याने अनेकांना विचार करण्यास भाग पाडलंय की एकविसाव्या शतकात आपण खरंच आधुनिकतेकडे वळतोय की गुन्हेगारीकडे. Girish Gaikwad, T V nine Marathi.